नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज कर्मवीर विद्या प्रबोधिनी स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस इयत्ता आठवीची आहे. एकूण गुण बघा एकशे पन्नास आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये उत्तरेसुद्धा आहेत, ती तुम्ही पहा आणि कमीत कमी या व्हिडिओला एक हजार लाईक तरी झाले पाहिजेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण असा स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे इयत्ता आठवीची. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.